श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत आज मस्त धमाल पाहायला मिळणार आहे. आज मालिकेत सायलीची ॲक्टिंग बघण्यासारखी झालेली आहे. आज सगळेच सायलीची साथ देताना पाहायला मिळणार आहेत आणि प्रियाला चांगलीच अद्दल शिकवतात असं काहीसं पाहायला आज मिळणार आहे. चला तर बघूया आजच्या भागात काय घडतंय. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपण नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. मित्रांनो, आज सगळ्यांनीच प्लॅन केलेला असतो. प्रिया आणि अश्विन रूममध्ये गाढ झोपलेले असतात. तेवढ्यात कल्पना अश्विनच्या रूमजवळ जाते आणि जोरजोरात दार ठोकते. अश्विन उठ, अश्विन उठ, हे बघ काय झालं, हे बघ तुझ्या बाबांना काय झालंय, लवकर उठ अश्विन, हे बघ कसे करतेत अश्विन. अश्विन धडपडत उठतो आणि दरवाजाजवळ येतो. अश्विन आता धडपडत उठतो आणि आई अशी का आवाज देते म्हणून तो पटकन दाराजवळ येऊन दार उघडतो. कल्पना बोलते, चल अश्विन चल, खाली चल, तुझ्या बाबांची तब्येत बिघडली, ते बघ कसे करतात अश्विन, चल लवकर चल अश्विन. असं आता अश्विन पूर्णपणे घाबरलेलं असतं, कारण बाबांची तब्येत बिघडली असं कारण सांगितल्यामुळे अश्विन धावत पळत खाली निघून जातो. तिथे प्रिया बोलते, काय नुसती कटकट आहे, साधं झोपून सुद्धा देत नाही, आमची झोपमोड केली, पूर्ण झोपेची वाट लावून टाकली या लोकांनी. असं बोलून आता प्रिया पण हळूहळू त्यांच्या मागे येते. अश्विन खाली धावत येतो आणि सगळे जोरजोरात ओरडतात, सरप्राईज, हॅपी बर्थडे अश्विन. आता कल्पना, प्रतापराव, सायली, अर्जुन खाली असतात. अश्विनला हे सरप्राईज बघून खूप आनंद झालेला असतो. तो बोलतो, अगं मम्मा, तू आत्ता वरती सांगितलास की बाबांची तब्येत बिघडली म्हणून मी धावत पळत आणि घाबरलो आणि कसं तरी धावत खाली आलो. तेवढ्यात प्रतापराव बोलतात, अच्छा म्हणजे माझ्या तब्येतीचं कारण सांगून तिने तुला खाली आणलंय. तेवढ्यात कल्पना बोलते, कल्पना कान पकडते आणि सॉरी बोलते. तेव्हा प्रतापराव हसतात आणि बोलतात, चल चल, काही हरकत नाही आहे, आज अश्विनचा बर्थडे आहे, त्यामुळे आज सगळं तुझ्यासाठी माफ. तेव्हा आता अश्विनच्या मागोमाग प्रिया देखील आलेली असते. तिचा तोंड चांगलाच पडलेला असतो, कारण अश्विनचा वाढदिवस ती विसरलेली असते. आता यांनी तर त्याला मोठं सरप्राईज दिलेलं आहे, त्यामुळे मी तोंडावरती पडली असा विचार आता प्रिया करू लागते. अश्विन बोलतो, अरे मगाशी मी आलो तेव्हा तर इथे काहीच नव्हतं, तुम्ही मला काहीच कळू दिलं नाही, हे एवढ्या लवकर तुम्ही सगळं कसं केलात आणि ह्या सगळ्यांचं प्लॅनिंग तुम्ही मला सुद्धा कळू दिलं नाही. तेवढ्यात प्रतापराव बोलतो, अरे हे सर्व तुझ्या भावाने तुझ्यासाठी केलंय, आज तुझा बर्थडे आहे ना, आज तुझा वाढदिवस आहे, तर तुझा मोठा भाऊ हे कसं विसरेल. तेव्हा इथे अश्विन थोडा भावूक होताना पाहायला मिळतो, कारण आपण ज्याचा रागराग करतो तो भाऊ, तो आपला मोठा भाऊ आपल्या वाढदिवसासाठी एवढं मोठं सरप्राईज त्यांनी प्लॅन केलेला असतो. अर्जुन बोलतो, अरे हे सर्व मी नाही रे, आम्ही सगळ्यांनी केलंय. तेवढ्यात अश्विनचा लक्ष केककडे जातो. तेव्हा तो बोलतो, अरे हे रवा केक माझ्यासाठी केलंय, माझ्या आवडीचा रवा केक, thank you mamma, असं अश्विन कल्पनाला बोलतो. तेवढ्यात कल्पना बोलते, अरे हे केक मी नाही केलंय, तुझ्या सायली वहिनीने तुझ्यासाठी खास केलेला आहे, तुला केक आवडतो ना रवा केक, म्हणून तिने तुझ्या आवडीचा रवा केक बनवलेला आहे. हे ऐकून आता अश्विन अजून भावूक होतो, कारण आपण ज्यांचा राग करतोय ती माणसं आपल्यासाठी इतकंच मोठं सरप्राईज करू शकतात याचा त्याला आता विश्वासच बसत नव्हता. म्हणून तो थोडा भावूक झालेला पाहायला मिळणार आहे. तेव्हा प्रतापराव बोलतो, अरे चल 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 लवकर केक काप, आम्हाला आता भूक लागलेली आहे आणि केक खायचा आहे आम्हाला, त्यामुळे लवकर लवकर केक काप. अश्विन केक कापत असतो. त्याच्या आवडीचा केक सायलीने बनवलेला असतो. सगळे आता त्याला हॅपी बर्थडे अश्विन असं बोलत केक भरवू लागतात. तिथे प्रिया एकटीच उभी राहून हे सगळं पाहत असते. ती विचार करते की आता माझी वाट लागणार आहे, कारण मी याचा बर्थडे विसरली आहे आणि आता काहीतरी मला थाप मारावी लागणार, नाही तर माझ्या हातून सगळंच जाईल. ती विचार करू लागते की आता माझी वाट लागणार आहे, काहीतरी थाप मारावी लागेल, असं कसं माझ्या नवऱ्याचा बर्थडे मी विसरली. मूर्ख अश्विन एकटाच माझ्या बाजूने आहे आणि त्याला आता दुखावून चालणार नाही. तेवढ्यात कल्पना बोलते, अगं प्रिया तू इथे का उभी राहिली आहेस, चल ये लवकर केक भरव. तेवढ्यात अश्विन बोलतो, राहू दे मम्मा, तिला कुठे माहिती आहे माझा आज बर्थडे होता आणि तिच्या लक्षात सुद्धा नाही आहे, त्यामुळे तिने मला केक भरवलं नाही भरवलं तरी काही हरकत नाही आहे. तेव्हा ती बोलते, अरे अश्विन असं कसं, तुला सरप्राईज द्यायचा होता, या नाटकामध्ये मी सुद्धा सामील आहे याच्यामध्ये, बघ तुला कळू सुद्धा दिलं नाही की हे मला माहीत होतं. आता मात्र सगळे एकमेकांकडे बघून गालातल्या गालात हसू लागतात. किती खोटं बोलते ही प्रिया आणि या सगळ्यांमध्ये हिचा काहीच हात नव्हता हे आता सगळ्यांनाच माहीत होतं. तर ती अश्विनला केक भरवत बोलते, तर मी मगाशी तुला सांगितलंच होतं ना की मी तुझ्यासाठी काहीतरी मागवलं आहे, उद्या सरप्राईज येणार आहे, तर मला तुझा बर्थडे माहीत होता म्हणूनच मी ते सरप्राईज ऑर्डर केलं होतं आणि ते उद्या येणार आहे. तर आता प्रियाने काहीतरी खोटं बोलून बाजी मारून घेऊन गेलेली असते. तेवढ्यात अर्जुन बोलतो, हां प्रिया तुला गरज पडली तर माझ्याकडे काही साईड आहेत, ते सेम डेला डिलिव्हरी पार्सल करतात, त्यामुळे तुला जर लागलं तर तू माझ्याकडून त्या साईड मागून घे. अर्जुनने असं बोलताच प्रिया मारक्या म्हशीवाने त्याच्याकडे बघू लागते. सायली बोलते, अहो जाऊ द्या ना, कशाला उगाचच. अश्विन बोलतो, मी पूर्णा आजीच्या पाया पडून येतो. कल्पना आणि प्रतापराव त्याला थांबवतात, अरे थांब थांब अश्विन, अरे नको जाऊस, कारण पूर्णा आजी आता झोपलेली आहे आणि तिला त्रास देऊ नकोस, कारण तिने औषध घेऊन ती झोपली आहे, तर तिची झोपमोड होईल आणि तिला परत त्रास होईल, म्हणून तिची तब्येत बिघडायला नको म्हणून आम्ही तिला उठवलं नाही आणि तिला या सरप्राईजबद्दल सुद्धा काहीच सांगितलं नाही, नाहीतर ती हट्टाने इकडे आता केक खात बसली असती. तर मित्रांनो आता उद्या म्हणजेच दुसऱ्या दिवशी जेव्हा पूर्णाजीला कळणार आहे की रवा केक या लोकांनी बनवला होता आणि अश्विनचा वाढदिवस साजरा केला, तेव्हा चांगलीच मजा येणार आहे. तर इथे अर्जुन बोलतो, सरप्राईज तर तुला मी दिलं, पण अजून मोठा सरप्राईज तुला द्यायचा आहे, ते लवकरच देईल. आता सायली बोलते, अहो काय बोलताय, जाऊ द्या ना, त्याचा बर्थडे आहे आज. तेव्हा अश्विन बोलतो, दादा आज मला उगाच भांडण नको. तेव्हा अर्जुन बोलतो, भांडण तर करणारच, आता भांडण होणारच, तेही मोठं भांडण. तर आता अजून भांडण सुरू झालेलं नाही आहे, त्यामुळे आता तयार राहा तू या भांडणाला. प्रिया विचार करू लागते, अरे देवा आता काय नवीन उकरून काढणार आहे हा काय माहिती. कल्पना बोलते, काय बोलतोयस तू अर्जुन? अर्जुन बोलतो, मम्मा तू मध्ये पडायचा नाही याच्यामध्ये, मी आज आणि इथे. असं बोलत असताना अर्जुन जोरात हसतो आणि बोलतो, हा सर्व रवा केक मी संपवून टाकणार आहे. तेव्हा अर्जुन आणि अश्विनमध्ये भांडण होतं की नाही हा केक माझ्यासाठी आहे, हा मीच खाणार आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, नाही हा मी खाणार आहे. आणि एकमेकांच्या मागे धावत असतात. नाही दादा, नाही दादा, हा केक माझ्यासाठी आहे, माझ्या वाढदिवसाचा आहे. आता एका मागोमाग एक धावत असणारे भाऊ बघून सगळे हसू लागतात. काय चाललंय हे असं प्रतापराव बोलतात. प्रियाच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. दुसऱ्या दिवशी पूर्णा आजी नाश्ता करत असताना कल्पनावरती भडकतात. काय ग कल्पना, मला रात्री उठवलं नाहीस तू का? मला रात्री का नाही तू उठवलंस? आता मित्रांनो, इथे पूर्णा आजीला रवा केक का मिळालेला नसतो म्हणून तिला मोठा राग आलेला असतो. अहो पूर्णा आजी, त्यात साखर असते म्हणून मी तुम्हाला उठवलं नाही, कारण आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी आहे. नाहीतर तुम्ही बसला असतात तिकडे केक खात आणि अश्विनचा वाढदिवस आहे म्हणून तुम्हाला कोणी थांबवलं नसतं आणि तुम्ही सगळा केक संपवून टाकला असता. आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी आहे, तुम्हाला काय व्हायला नको म्हणून आम्ही काल तुम्हाला झोपून दिलं, तुम्हाला काहीच सरप्राईजबद्दल सांगितलं नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, बिना साखरेचा आईस्क्रीम बनवू शकतो तर रवा केक का नाही? आता मित्रांनो, इथे पूर्णाजीने एका प्रकारे सायलीला बिना साखरेचा रवा केक बनव असं ऑर्डर दिलेली असते. तेव्हा सायली बोलते, पूर्णाजी मी तुमच्यासाठी बिना साखरेचा केक लवकरच बनवून देईल. अश्विन सकाळीच कामाला गेलेला असतो. तर या लोकांचा प्लॅन बनतो की अश्विनचा आज वाढदिवस आहे आणि एक नवीन हॉटेल सुरू झालेलं आहे आणि तो हॉटेल त्याच्या कामाच्या बाजूलाच आहे, त्यामुळे आपण तिकडे जाऊया आणि सगळ्यांनी बाहेरचं जेवण जेवूया, कारण घरच्या सुनांना सुद्धा जरा आराम मिळेल. आता पूर्णाजीने एका प्रकारे घरच्या सुनेला म्हणजेच सायलीला आराम मिळेल असं सांगितलं आहे. तर इथे सायलीला आराम मिळवून देईल अशी प्रिया कुठली, त्यामुळे प्रियाच्या हे डोळ्यात खुपतं. तर प्रिया बोलते, नाही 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 नाही, बाहेरचं जेवण कशाला, माझ्या नवऱ्याला तर घरचंच जेवण आवडतं, त्यामुळे मस्तपैकी आपण घरीच बेत करूया आणि अश्विनच्या आवडीचं सगळे पदार्थ आपण आज बनवूया. आता तर प्रियाने इथे सायलीवरती सगळी जिम्मेदारी टाकलेली असते, कारण तिला माहिती आहे की सायली हे सगळे बनवेल आणि त्याचं क्रेडिट आपण घेऊ. त्यामुळे ती बोलते की माझ्या नवऱ्याचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे घरीच सगळे पदार्थ आपण बनवूया. तेव्हा प्रतापराव बोलतात की तू बनवणार का? तेव्हा प्रियाची बोबडी वळते आणि ती बोलते नाही नाही, तत पप्पा करत राहते आणि ती बोलते की नाही नाही नाही, मी मदत करेल या लोकांना, पण आज आपण घरीच सगळं बनवूया. आता प्रियाला कळून चुकलेलं असतं की आपण बाहेर न जाता सायलीवरती या सगळ्या जिम्मेदारी टाकूया, जेणेकरून सायली घरच्या कामामध्येच अडकून राहील. तेवढ्यात सायली अर्जुनला कॉफी घेऊन जाते आणि सांगते की आज बाहेर जाण्याचा बेत ठरलेला असतो. प्रियाने तो बेत मोडलेला असतो, कारण तिला घरीच जेवण करून द्यायचा असतो. सो अर्जुन आणि सायलीचा प्लॅन बनतो की आज आपण प्रियाला चांगलाच धडा शिकवूया. तर सायली आणि अर्जुन बाहेर जायला निघतात. कॉफी पित असताना सायली कॉफी पित असताना निवांत बसलेली असते. निवांत बसलेल्या सायलीला बघून प्रिया बोलते की अगं सायली, आपल्याला जेवण बनवायचं आहे ना, आज अश्विनचा वाढदिवस आहे, तर आपल्याला बेत खूप मोठा आहे, त्यामुळे लवकरात लवकर कामाला लागायला पाहिजे. तेवढ्यात सायली बोलते, हो हो तू चालू कर ना, चालू कर, कारण तुझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे. तेवढ्यात सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात का सायली अशी कशी बोलते. प्रियाच्या चेहऱ्यावरती पुन्हा 12 वाजलेले असतात. ती विचार करू लागते, ही मला अशी बोलते, मग तिने माझ्यावरती जिम्मेदारी टाकली तर मला तर काहीच बनवता येत नाही. त्यामुळे सायली आता बोलते की तुझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे ना, तर उगाच कबाबमध्ये हड्डी कशाला. तुझ्या लग्नानंतर अश्विन भाऊजींचा हा पहिलाच वाढदिवस, त्यामुळे त्यांना खुश करण्यासाठी आज तुझ्याकडे चांगलीच संधी आहे, ती संधी सोडू नकोस हा प्रिया तू. असं बोलून आता सायलीने प्रियावरती चांगलाच वार केलेला असतो आणि हे सर्व ऐकून पूर्णाजी, कल्पना, प्रतापराव हे सगळेच ऐकत असतात आणि हसत असतात. आता तर प्रियाचे चांगलेच 3-13 वाजलेले असतात. तर मित्रांनो, उद्याच्या भागात पाहायला खूप मजा येणार आहे की सायलीने प्रियावरती सगळी जिम्मेदारी टाकल्यावरती प्रिया किती स्वयंपाक करण्यात माहीर आहे हे कळणार आहे. कारण प्रियाला स्वयंपाकातला स पण माहीत नसतं आणि ती आता पूर्ण पंचपक्वान्न बनवणार आहे. तर आता बघूया की ती कसं बनवणार आहे. खरं तर हे सर्व सायलीच बनवणार आहे, पण प्रियाची किती तारांबळ उडते हे पाहणं मजेशीर राहणार आहे. सो मित्रांनो, पाहायला विसरू नका ठरलं तर मग. आणि अजून एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. आमच्या सूत्रानुसार आम्हाला कळलेलं आहे की एक मोठा ट्विस्ट आलेला आहे, त्याचाही लवकरच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, पण त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.